बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. आता पाच वर्ष मीच पालकमंत्री असं ठणकावून सांगणारे सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांनी सत्कार समारंभात हे पद एक्सचेंज करू शकतो असं विधान केलं आहे. ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे आणि sanjay shirsat यांचा जाहीर सत्कार नुकताच विविध संघटनांच्या वतीनं करण्यात आला होता. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. या सत्कार प्रसंगी सावे शिरसाट यांच्यात चांगलीच गट्टी जमल्याचं दिसून आलं. वेळ आली तर आम्ही पालकमंत्री पद एक्सचेंज करू, पण दोघात तिसऱ्याला येऊ देणार नाही असं शिरसाट यांनी स्पष्ट केलं आहे. abdul sattar यांना पालकमंत्री करताना तत्कालीन पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी अशीच भूमिका घेत sanjay shirsat यांना तेव्हा विरोध केला होता अशी चर्चा आहे. abdul sattar यांना पालकमंत्री करा अशी शिफारस आपण एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. सत्तार आणि माझ्यामध्ये तिसरा कोणी नको असं भुमरे यांनी कन्नडमधील शिवसेनेच्या एका कार्यक्रमामध्ये म्हटलं होतं. या निमित्तानं पुन्हा त्या विधानाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही असंच म्हणावं लागेल. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्रीपद आपल्याला मिळावे अशी अतुल सावे यांची देखील इच्छा होती आणि याचबरोबर स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या मार्फत तसं प्रयत्नही त्यांनी केले. परंतु याआधी शिवसेनेचाच पालकमंत्री असल्यानं हे पद त्यांच्याकडे कायम राहिलं आहे. शिवसेनेकडे हे पद गेल्यानंतर sanjay shirsat यांची या पदावर वर्णी लागली, परंतु त्यांना असलेला पक्षांतर्गत विरोध विशेषतः माजी मंत्री abdul sattar यांच्याकडून अद्यापही सुरू असल्याची चर्चा आहे. डीपीडीसीच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत abdul sattar शांत होते. पालकमंत्री शिरसाट यांनी देखील संयमानं घेत वादाला हात घातला नाही. त्यामुळं डीपीडीसीची ही बैठक शांततेत पार पडल्याची सुद्धा चर्चा आहे. शिरसाट आणि abdul sattar यांच्यात दिलजमाई झाली की काय अशा चर्चाही त्यानंतर सुरू झाल्या होत्या. परंतु सत्कार समारंभात शिरसाट यांनी पालकमंत्री पदावरून केलेलं भाष्य हे abdul sattar यांना डिवचण्यासाठीच होतं हे स्पष्ट झालंय. आमचा सत्कार हा लोकांनी पैसे खर्चून केलाय, पण काही जण स्वतःचा पैसा खर्च करून बॅनरबाजी करतात आणि सत्कार करून घेतात असा टोलाही sanjay shirsat यांनी सत्तार यांना नाव न घेता लगावला आहे. मंत्री sanjay shirsat आणि अतुल सावे या दोघांनाही विधानसभा निवडणुकीत बराच त्रास झाला. विरोधक आणि पक्षांतर्गत अशा दोन्ही पातळ्यांवर या दोघांना लढावं लागलंय. आपापल्या भाषणात त्यांनी याबद्दल नाराजीचा सूर सुद्धा व्यक्त केला होता. sanjay shirsat यांनी काही जणांना तर आमदार झाल्यासारखं वाटत होतं असा टोलाही लगावला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजू शिंदे यांना हा टोला होता. या बरोबर मलाही माझ्या मतदारसंघात खूप त्रास झाल्याचं सावे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. त्यामुळे हे दोन समदुःखी एकत्र आल्याची चर्चा कार्यक्रमस्थळी सुरू होती.